कुही-वेलतूर परिसरातील बदनापूर व केसोरी येथे अवैध गौण खनिज उत्खनन होत असल्याचे गंभीर आरोप समोर आले आहेत. कोअरटेक इंटरनॅशनल आणि कंत्राटदार दिलीप दुपारे यांच्या माध्यमातून शासनाची दिशाभूल करत मोठ्या प्रमाणात उत्खनन केल्याची तक्रार स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार, संबंधित कंपनीला मर्यादित प्रमाणातच उत्खननाची परवानगी देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात मंजूर क्षमतेपेक्षा अधिक ब्रास माल काढण्यात आल्याचा आरोप आहे. शिवाय परवानगी दिलेल्या क्षेत्राबाहेरही उत्खनन सुरू असल्याचे सांगितले जाते. या प्रकरणात कंत्राटदाराने वरिष्ठ नेत्यांशी जवळीक दाखवत प्रशासनावर दबाव टाकल्याची चर्चा असली तरी अधिकृत पुष्टी नाही. ग्रामस्थांचा आरोप आहे की महसूल विभाग व तहसील प्रशासनाला माहिती देऊनही ठोस कारवाई झालेली नाही. शासनाचा महसूल बुडवणाऱ्यांवर निष्पक्ष चौकशी करून कठोर कारवाईची मागणी नागरिकांनी केली असून पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी आकाश भोयर, जिल्हाध्यक्ष किसान क्लब. अ, इथल्या जे काही शेतकऱ्यावर जो अन्याय होतो किंवा इथल्या लोकांवर अन्याय होतो, तर आम्ही नेहमी किसान क्लबच्या माध्यमातून तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करतो. आज अ, एक दिलीप दुपारे नावाचा एक कॉन कॉन्ट्रॅक्टर मौद्यावरून येऊन या ठिकाणी अवैध पद्धतीने हे जे काही मुरमाचा धंदा करत आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे अ, ही या ठिकाणी रॉयल्टी एका ठिकाणची आणि उत्खनन दुसऱ्या ठिकाणचं, हे या ठिकाणी आपण पाहू शकता. याबाबत वेळोवेळी तहसीलदार यांना विनंती केली आप आम्ही की या यावर कारवाई करण्यात यावी. म्हणजे जर या ठिकाणी पाचशे ब्रासचं या ठिकाणी रॉयल्टी घेत असेल आणि त्याच्या त्यामध्ये दोन हजार ब्रासचं या ठिकाणी उत्खनन करत असेल तर दीड हजार ब्रास माल हा कुठंतरी सरकारचा महसूल बुडवण्याचं काम या ठिकाणी दिलीप दुपारे नावाचा व्यक्ती करत आहे. ज्यावेळेस काल आम्ही त्यांच्या गाड्या पकडल्या, या ठिकाणी त्यांना विचारणा केली की सदर प्रकरणामध्ये तुमच्याकडे अवैध याची रॉयल्टी आहे का, त्यांनी सांगितलं की हे रॉयल्टी आहे, रॉयल्टीवर दुसरी ट्रिप सुरू आहे. म्हणजे एका रॉयल्टीवर दोन ट्रिपा या ठिकाणी कशा काय होऊ शकतात? म्हणजे एकीकडं तहसीलदार नियम लावताना इथले स्थानिक जेव्हा इथले भूमिपुत्र या ठिकाणी काम करतात त्यावेळेस तुम्ही एका रॉयल्टीवर एकच ट्रिप मारायची आणि दिलीप दुपारे असेल तर एका रॉयल्टीवर तो तीन तीन चार चार ट्रिपा मारतो. तर हा अशी पार्शालिटी का बरं या ठिकाणी होत आहे? आणि त्यानंतर जर उत्खनन जर तुम्हाला रॉयल्टी जर एका ठिक ठिकाणची मिळत आहे आणि त्याचं उत्खनन जर तुम्ही दुसरीकडे करत असाल तर हे अवैध उत्खनन नाही का? त्यानंतर आम्ही ज्यावेळेस यांना प्रश्न विचारतो त्यावेळेस माझ्या तुम्हाला जे करायचं आहे ते करा, मी या ठिकाणी नागपूरवरून गुंडे घेऊन येईन, तुमचा काय मी तुम्हाला संपवून टाकीन. आणि त्याच्यानंतर माझ्या मागे बावनकुळे साहेबांचा हात आहे असं तो वल्गना करतो. तर बावनकुळे आदरणीय बावनकुळे साहेबांना बदनाम करण्याचं काम या ठिकाणी दिलीप दुपारे हा करत आहे. अशा माणसाच्या पाठीमागं कदापिही बावनकुळे साहेब राहू शकत नाही. आणि तहसीलदाराची कुठं या ठिकाणी साठगाठ असेल आम याच्यात आम्हाला किं म्हणजे शंका नाही, कारण गेल्या वेळेस ज्यावेळेस अहवाल तयार केला त्यावेळेस दीडशे ब्रासची रॉयल्टी होती, त्यामध्ये जास्त उत्खनन झाल्याचं हे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्याचा अहवाल सादर केलेला आहे तहसीलला की या ठिकाणी जास्त उत्खनन झालेलं आहे. मग आतापर्यंत कारवाई का बरं झालेली नाही? आम्ही काल काल एक गाडी पकडली होती, त्याच्यामध्ये नऊ वाजून छप्पन मिनिटांना त्यांच्या गाडीमध्ये जो रॉयल्टी उपलब्ध होती त्या जे ड्रायव्हरनी आम्हाला रॉयल्टी दाखवली, आम्ही ज्यावेळेस त्याला म्हटलं की रॉयल्टी आहे का तुझ्याकडे, रॉयल्टी दाखव, त्यांनी सहा ब्रासची आम्हाला रॉयल्टी दाखवली. रॉयल्टीचा टाईम होता नऊ वाजून छप्पन मिनटं ते बारा वाजून छप्पन मिनटं, अकरा वाजून सॉरी अकरा वाजून छप्पन मिनटं. मग या ठिकाणी साडेदहा वाजता गाडी पकडल्यानंतर ज्यावेळेस निकाळजे साहेब त्या ठिकाणी नायब तहसीलदार त्या ठिकाणी आले आणि तेव्हा ज्यांनी ऑनलाईन जेव्हा चेक केली रॉयल्टी, तर त्या रॉयल्टीची व्हॅलिड हे एक वाजून बावन्न मिनटापर्यंत होती. मला एक समजत नाही की जेव्हा गाडीमध्ये तुमची रॉयल्टी उपलब्ध असताना तुम्ही ऑनलाईनवर तुमचा टायमिंग वेगळा कसा दाखवू शकतो? आणि रॉयल्टी जेव्हा आपण काढतो त्यावेळेस ट्रकची म्हणजे स्टार्टिंग टाईम, म्हणजे ज्यावेळेस ट्रक सुरू होतो त्यावेळेसचा टाईम आणि ज्यावेळेस ट्रक त्या ठिकाणी जाणार आहे तो टाईम हा त्या ठिकाणी मेन्शन असतो. परंतु ज्यावेळेस निकाळजे साहेबांनी ते रॉयल्टी स्कॅन केली त्यावेळेस फक्त एंडिंग टाईम हा त्या रॉयल्टीचा मेन्शन केलेला होता एक वाजून बावन्न मिनटं. मग तुमच्याकडे जेव्हा ऑनलाईन रॉयल्टी आहे, मग तुमच्या गाडीमध्ये जे रॉयल्टी आहे ते अवैध रॉयल्टी आहे का अशी आम्ही समजायचं का, असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. आणि हा जो या ठिकाणी भयंकर कारभार दुपारे नावाचा व्यक्ती करत आहे, तर त्याच्या जर आम आमची एक विनंती आहे का जे त्याच्या गाड्याच्या जी पी एस चेक व्हायला पाहिजे. या ठिकाणी जेवढे उत्खनन त्याने आजपर्यंत केलं आहे तो सगळा या दोन महिन्यापासून हा उत्खनन सुरू आहे, त्या सर्व उत्खननाची सर्व सविस्तर या ठिकाणी चौकशी होऊन त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे, एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे.
मी भागेश्वर तुळशीराम फेंडर, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य, नागपूर जिल्हा, आणि सध्या मी कुही तालुका समन्वय सब समिती सदस्य आहे.
बागेश्वरजी, नेमकं इथे अवैध उत्खनन सुरू आहे, नेमकं क- क- किती दिवसापासून सुरू आहे आणि यामागचं काय पार्श्वभूमी आहे?
हा जवळ हा जवळपास दीड दोन महिन्यापासून इथे अवैध उत्खनन चालू आहे. आम्ही तहसीलदारांना विचारणा केली, त्यांची परवानगी आहे, परमिशन आहे असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. पण बहु बहुतेक इथे एका दोनशे चारशे पाचशे ब्रासची त्यांनी प परवानगी घेऊन रॉयल्टी काढून इथं दोन हजार ब्रासच्या वरती इथं उत्खनन झालेलं आहे मौजा बदनापूरच्या शिवारामध्ये, आणि अन्य ठिकाणी पण तीन चार ठिकाणी याबद्दल उत्खनन मोठ्या प्रमाणात झालं आहे. इथं कुठंतरी एक अकरा हजार रुपये प्रति ब्रास त्याचा रेट असते रॉयल्टीचा ब्रासप्रमाणे. तर समजा इथं जर दोन हजार जर ब्रासचं उत्खनन अवैधपणे रीते झाले असेल तर त्याच्यामध्ये शासनाचा महसूल हा दोन अडीच करोडच्या द घरामध्ये एक ब बुडविण्यात आला आहे. आणि यामागे सूत्रधार मेन म्हणजे आम्ही याबद्दल स सविस्तर माहिती जिल्हाधिकारी यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना मी स्वतः पाठवलं किंवा तहसीलदारांना व्हॉट्सअपवरती पाठवलं, त्यांना वारंवार सांगून त्यांनी कोणत्याच प्रकारची त्यासमोर सदर दिलीप दुधपचारे नावाच्या दुपारे नावाच्या व्यक्तीवरती कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही.
दुपारी.
आणि यामध्ये मला असं वाटते का तहसीलदार अमित घाडगे आणि ते कोअरटेक कंपनीच्या नावाखाली जो यांनी परमिशन काढली आहे आणि ते दिलीप दुपारे यांचा कुठंतरी मोठ्या प्रमाणात हे साठगाठ.
हा विषय आहे, संशयास्पद हा ही बाब आहे आणि या परिसरामध्ये एका स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळालेलं पाहिजे, पण बाहेरचे लोक येऊन इथं येऊन काम करतात अवैधपणे, हे योग्य नाही. आणि आमच्या सन्माननीय म महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब तसेच आमच्या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळेजी यांच्या नावाचा जर गैरफायदा घेऊन सध्या सदर व्यक्ती जर हा असे अवैधरित्या जर काम करत असेल तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून कधी हे खपवून घेणार नाही. आणि समोर सदर व्यक्तीवरती तात्काळ मी बावनकुळे साहेबांना विनंती करीन की या व्यक्तीवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि याच्यावरनं जो अवैधरित्या जो महसूल बुडवण्यात आला आहे सदर तहसीलदाराकडनं पण त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि दुपारी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या नेत्यांचा जर नावाचा गैरफायदा जर कोणी करत असेल तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे सहन करणार नाही.
आपण.
MahaLive News प्रतिनिधी उल्हास मेश्राम.